मित्र हो, जसं की आपल्याला माहिती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं ॲनिलेशन ऑफ कास्ट यामध्ये त्यांनी आयर्लंडच्या संदर्भातलं एक उदाहरण दिलेलं आहे की जेव्हा आयर्लंडमध्ये एकच होमरूलचं संविधान पूर्ण आयर्लंडसाठी बनवायचं होतं आणि साऊथर्न आयर्लंड आणि अल्स्टर यांच्यामध्ये त्यावेळेस वाटाघाटी चालू होत्या आणि ह्या वाटाघाटी चालू असताना साऊथर्न आयर्लंडचे जे काही प्रतिनिधी होते रेडमंड म्हणून, या रेडमंडनी यांना अल्स्टरला असं म्हटलं होतं की तुम्हाला ज्या काही सवलती पाहिजेत, राजकीय सवलती पाहिजेत, जे काही राजकीय संरक्षणं पाहिजे आहेत ते तुम्ही मागा, तुम्हाला ते मिळतील. पण त्यावेळेस अल्स्टरच्या लोकांनी, त्यांच्या प्रतिनिधींनी रेडमंडला म्हटलं की चुलीत घाला तुमच्या त्या सवलती, तुमची ती संरक्षणं, पण तुम्ही आमच्यावरती राज्य करावं हेच आम्हाला मान्य नाही. अशा पद्धतीनं आज जे काही आपल्या देशाला पण स्वातंत्र्य मिळालं, जवळपास बराच कालावधी उलटून गेला, SC STना काही सवलती मिळाल्या, त्यांना काही संवैधानिक सेफगार्ड मिळाले, OBCनाही नंतर आरक्षणाच्या माध्यमातून सेफगार्ड मिळाला. परंतु आजही जर आपण बघितलं तर त्यांच्या जीवनमानामध्ये किंवा त्यांच्या परिस्थितीमध्ये फारसा बदल झालेला नाही. उलट त्यांच्या विरोधामध्ये त्यांचं आणखी त्यांना कशा पद्धतीनं दाबल्या जाईल, कशा पद्धतीनं त्यांच्यावरती अन्याय होईल, कशा पद्धतीनं त्यांना त्यांच्या सेफगार्डपासून जे संविधानानं दिलेलं आहे त्यांना वंचित ठेवलं जाईल, अशा प्रकारची बदमाशी शासक जातीकडून वारंवार केली जात आहे आणि नेहमी त्यांचे जे सेफगार्ड आहेत हे काढून घेण्याची धमकी त्यांच्यामार्फत दिली जात आहे. त्यावेळेस मला असं हे विधान खूप समर्पक वाटलं. बाबासाहेबांचं उदाहरणही खूप योग्य होतं आणि बाबासाहेबांनी त्यावेळेस असं म्हटलंसुद्धा होतं त्याच याच्या अनुषंगाने की जसं अल्स्टरनी त्यांना सांगितलं होतं की चुलीत घाला तुमच्या त्या सवलती, पण तुम्ही आमच्यावरती राज्य करणं हेच आम्हाला मान्य नाही. परंतु भारतातील जे काही SC ST OBC आहेत यांनी अशी भूमिका घेतली नाही. उलट देशहिताच्या दृष्टिकोनातून त्यांनी विचार केला आणि काही संरक्षणं स्वीकारून, काही सवलती स्वीकारून त्यांनी या संविधानाला मान्यता दिलेली आहे, देशाच्या स्वातंत्र्याला मान्यता दिली आहे आणि या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये ते सहभागी झालेले आहेत. परंतु शासक जातींनी त्यांना सहभागी करून घेऊन त्यांच्यासोबत जी बदमाशी केलेली आहे, त्यावेळेस आजही हा प्रश्न विचारावा असा वाटतो की ह्या ज्या आम्हाला सवलती तुमच्यामार्फत दिल्या जातात, ही जे काही संरक्षणं दिली जातात ती चुलीत घाला, पण तुम्ही आमच्यावरती राज्य करणं हेच आम्हाला मान्य नाही असं म्हणण्याची ही वेळ आलेली आहे. कारण आज आपण बघतो आहोत की मुठभर लोक या देशावर हे जे मूलनिवासी बहुजन समाज आहे, SC, ST, OBC हा समाज आहे, याच्यावरती मुठभर लोकांचं राज्य आहे. ते त्यांची संस्कृती यांच्यावरती लादण्याचा प्रयत्न करत आहेत सातत्यानं. आणि अशा वेळी आपण याच्या विरोधामध्ये आवाज उठवणं हे प्रत्येक सुशिक्षित आणि प्रत्येक समाजबांधवाची, SC, ST, OBCमधल्या प्रत्येक घटकाची ही जबाबदारी आहे. कारण कुठल्याही सवलती, कुठलेही आरक्षणं किंवा कुठलेही पद हे आपल्या आत्मअभिमानापेक्षा, आत्मप्रतिष्ठेपेक्षा, स्वाभिमानापेक्षा हे कधीही कमीच असतात, त्यांची काहीही किंमत नसती. त्याच्यामुळं आपण या आरक्षणाच्या किंवा सवलतीच्या मोबदल्यामध्ये गुलामी स्वीकारता कामा नये, हीच आपल्याला विनंती आहे. त्याच्यामुळं आपण सर्वांनी SC, ST, OBC मूलनिवासी बहुजन समाजाने जागृत राहून आपल्या समाजाला या गुलामीपासून वाचवण्याचं काम आपल्याला करावं लागेल, हीच आपल्यासमोर विनंती. जय भीम, नमो बुद्धाय, जय मूलनिवासी.